सोलापूर येथील KLE English Medium School येथे चौदा नोव्हेंबरला बाल दिनाचे औचित्य साधून विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रारंभी भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी D S T L Mandal college of commerce सोलापूरचे प्रिन्सिपल डॉक्टर रविकांत पाटील, सोलापूरच्या ख्यातनाम निवेदिका श्वेता हुल्ले आणि KLE English Medium स्कूलचे प्रिन्सिपल सतीश हिरेमठ यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शाळेतल्या शिक्षक आणि विद्यार्थ्यांचा सहभाग असलेल्या समूहगीत, नृत्यनाट्य आणि पारंपरिक वेशभूषा अशा बहारदार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्राचार्य रविकांत पाटील यांनी या विशेष कार्यक्रमाचे कौतुक करून पुढील वाटचालीसाठी या प्रशालेस शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी KLE English Medium स्कूलमधील सर्व शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांची उपस्थिती होती.